क्षेत्ररक्षण आहे. एकदा जर क्षेत्ररक्षण आवडलं असेल तर जोरदार टाळ्या व्हायला हरकत नाहीये. आता ओके, पुन्हा एकदा आपण पाहतोय दोन चेंडू आणि तेवीस धावा. प्रत्येक डॉट चेंडू अतिशय महत्वाचा आहे आणि नक्कीच डॉट चेंडू आपल्याला पाहायला मिळेल. कदाचित आता पुढच्या सामन्यामध्ये सोमनाथ भैस इलेव्हन संघाकडून संघ मालकच मला वाटतंय मैदानात उतरते. सोमा सरांनाच आता मैदानावरती काहीतरी उतरून करामत करावी लागेल. एक चेंडू तेवीस धावा आहे. डान्सिंग डाऊन the track होता, बिग विकेट डाऊन, आठ गडी इकडे बाद झालेले आहेत. बबलू टेके यांच्यासाठी जे क्षेत्ररक्षण आपण केलं त्यासाठी निनाद पवार यांनी शंभर रुपयांचं बक्षीस आपल्याला जाहीर केलेलं आहे. तर आजच्या या झालेल्या सामन्यामध्ये प्लेअर ऑफ the day चा पुरस्कार, sorry player of the match, या मॅचचा मॅन ऑफ the match नक्कीच आपण देणार आहोत. Omkar Teke man of the मॅचचा पुरस्कार आपल्याला दिला जातोय. रोहित सर, तसेच प्रशांत खरात आंबेडकर नगर क्रिकेट क्लबचे सर्वे सर्व यांच्या शुभ हस्ते आपण देतोय मॅन ऑफ the match. षटकारासाठी आपण पाहतोय हॉटेल म्हसोबाची जत्रा यांच्या यांच्या माध्यमातून पन्नास रुपयांचं बक्षीस आहे आणि या सामन्यामध्ये षटकार ठोकलेले ओमकार टेके यांनी एक षटकार, प्रवीण देशमुख सरांनी एक षटकार, मतीन शेख यांनी एक षटकार आणि कल्याण राजपूत यांनी एक षटकार जो या मैदानावरती खेचलेला आहे. राहुल शिंदे यांनी एक षटकार ठोकलेला आहे.
ज्यांनी एक एक षटकार मारलेले आहेत, मतीन, प्रवीण शेठ आणि अजून एक कोणतरी
राहुल शिंदे.
राहुल या चला बक्षीस.
निनाद सरांच्या वतीने ओमकार सरांना शंभर रुपये बक्षीस या ठिकाणी दिलं जात आहे.